मंचर तालुका आंबेगाव येथील एसटी बस स्थानकावर एसटी बसचा प्रवासी बाहेर पडण्याचा दरवाजा नादुरुस्त झाल्याने प्रवाशांना संकटकालीन मार्गाचा वापर करून शुक्रवार दिनांक 17 रोजी सकाळी खाली उतरावे लागले. दरवाजातून ज्येष्ठ नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी त्यांना लवकर खाली उतरता येत नसल्याने इतर प्रवाशांचा आधार घेऊन त्यांना उतरावे लागल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली. राजगुरुनगर एसटी आगाराची मंचर शिंगवे एसटी बस MH 14 BT 4327 ही बस सकाळी 9:30 वाजता प्रवाशांना घेऊन मंचर बस स्थानकावर आली असता एसटी बसचा मुख्य दरवाजा नादुरुस्त होऊन लॉक झाला. बराच वेळ प्रयत्न करूनही दरवाजा उघडत नसल्याने अखेर बसमधील प्रवाशांना बसच्या पाठीमागील बाजूस असलेल्या संकटकालीन मार्गाचा वापर करून खाली उतरावे लागले. बसमध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला प्रवासी असल्याने त्यांना या संकटकालीन मार्गातून बाहेर पडावे लागले. त्यांनी नाराजी व्यक्त केली. एसटी महामंडळाच्या बस मोठ्या प्रमाणात जुन्या झाल्या असून अनेक बस प्रवासात नादुरुस्त होत आहे. त्यामुळे एसटी महामंडळ त्यांच्या ताफ्यात व नवीन व चांगल्या दर्जाच्या बस उपलब्ध कराव्यात अशी मागणी प्रवासी वर्गाकडून होत आहे.
राजगुरुनगर एस टी आगाराची MH BT 43127 ही एस टी गाडी पहा. त्या पद्धतीने जो संकटकालीन मार्गाचा आहे ना त्याचाच वापर चालू झाला आहे, कारण तिकडून दरवाजा उघडत नसल्यामुळं अनेक प्रवाशांची गैरसोय होते. हे दृश्य पाहतोय मंचर बस स्थानकावर सकाळी 9:30च्या दरम्यान. आज शुक्रवारी सकाळी 9:30 वाजता ही एस टी आणली आहे आणि तिकडून तो दरवाजा उघडत नसल्यामुळे प्रवाशांना संकटकालीन मार्गाचा वापर करावा लागतोय. पहा एस टी गाड्यांची कशी दुरावस्था झाली. लालपरी आहे, मंचर बस स्थानकावर उभी आहे आणि त्या पद्धतीने ही एस टी गाडीची म्हणजे जी अवस्था आहे ती दाखवतोय आपण, कारण अनेक एस टी गाड्या आता नादुरुस्त अवस्थेत आहेत, खराब आहेत आणि त्यांना मात्र याकडे लक्ष नाही. एस टी गाडी पाहतोय आपण, MH 14 BT 4327, MH 14 BT 4327 ही एस टी गाडी आता मंचर बस स्थानकावर उभी आहे आणि तिला जो दरवाजा आहे तो निघत नाही. नेमकं काय झालं काय समजलं नाही, परंतु त्यामुळं अनेक प्रवाशांना संकटकालीन मार्गात जावं लागतं. मंचर अवसरी गाडी.
गोडेगाव शिनोली.